police म्हटलं की सर्वांनीच विविध चर्चा, किस्से आजपर्यंत ऐकलेले असतात, परंतु आजचा किस्सा आहे बेरोजगारांना रोजगार मिळवून देणाऱ्या संकल्पनेचा. ही संकल्पना आहे उंच भरारी योजना. मंडळी, satara पोलिसांनी बेरोजगार तरुणांना स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी उंच भरारी ही एक आदर्शवत योजना सुरू केलेली आहे. याची माहिती आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मोहित देवधर, आपण पाहताय Khandala Breaking News. तर साताऱ्याचे सध्याचे police अधीक्षक समीर शेख यांची चांगल्याला चांगले आणि वाईटाला वाईट ही ख्याती सर्वांना माहितीच आहे. त्यांनी सामाजिक बांधिलकीतून उंच भरारी योजनेची संकल्पना satara जिल्ह्यात राबवली आहे. यामध्ये बेरोजगार तरुणांना, सुशिक्षित बेरोजगारांना, गुन्हेगारी पार्श्वभूमी असूनही त्यांना खरंच इमानदारीने जगायचे आहे अशा तरुणांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी, त्यांना रोजगार मिळवून देण्यासाठी या योजनेअंतर्गत प्रशिक्षण देण्यात येते. उंच भरारी योजनेअंतर्गत सर्व प्रकारच्या बेरोजगार युवकांना योग्य मार्गदर्शन करून त्यानुसार संधी उपलब्ध करून देण्यात येतात. युवकांच्या कल्याणासाठी व विकासासाठी समुपदेशन, मानसोपचार, शिक्षण, कौशल्य विकास, रोजगार अशा तरतुदी या योजनेमध्ये करण्यात आल्या आहेत. एकंदरीत ही योजना कशी काम करते हे आपण थोडक्यात पाहूयात. उंच भरारी योजनेमध्ये satara जिल्ह्यातील 18 ते 35 वयोगटातील युवक, युवती व त्यांच्या पालकांशी संवाद साधून त्यांच्या आवडीनुसार नोकरी किंवा रोजगार उपलब्ध करून देण्यात येतो. यामध्ये त्यांना स्वतःच्या व्यवसायासाठीही कौशल्य विकास प्रशिक्षण देण्यात येते. या महिन्यातच 4 तारखेला जवळपास 14 युवक 45 दिवसांच्या प्रशिक्षणासाठी भोर, पुणे, अहिल्यानगर या ठिकाणी गेले आहेत. यामध्ये दुचाकी मेकॅनिक, चारचाकी मेकॅनिक, असिस्टंट इलेक्ट्रिशियन, प्लंबिंग अशा कोर्सचा समावेश आहे. satara jilhapolice व प्रथम एज्युकेशन फाउंडेशन प्रशिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने राबवलेल्या या योजनेमध्ये आतापर्यंत 860 युवक व युवतींनी दुचाकी मेकॅनिक, चारचाकी mechanic, hotel management, assistant electrician, plumbing, welding या कोर्सच्या प्रशिक्षणासाठी उपलब्धतेनुसार कोल्हापूर, लोहगाव, भोर, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाठवून त्यांना प्रशिक्षण व रोजगार उपलब्ध करून दिला आहे. निश्चितपणाने satara पोलिसांनी राबवलेला हा उपक्रम आदर्शवत आहे. या उंच भरारी योजनेला satara police दलाचे SP Sameer Shaikh sir, त्याचप्रमाणे तत्कालीन additional SP Anchal Dalal madam, additional SP Vaishali Kadukar madam, LCBचे police inspector Arun Devkar sir व सर्व अधिकारी व satara jilhapolice दलाने बळ देऊन या तरुणांना रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. सर्वांसाठीच हा उपक्रम आदर्शवत उपक्रम आहे. या योजनेचा लाभ अधिकाधिक तरुणांनी घ्यावा असे आवाहन satara jilhapolice दलाच्या वतीने करण्यात आलेले आहे. बातमी आवडल्यास लाईक करा व शेअर करा. अशाच नवनवीन बातम्यांसाठी Khandala Breaking News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.